पाच हजार फुटावरती जाऊन नाईट फ्लाईंग करून स्पेशली जम्प करणं एवढं सोपं नसतं, हे बरोबरच आहे. परंतु त्याच्यासाठी आम्ही एक प्रॅक्टिस सेशन अरेंज केलेला, प्रॅक्टिस केली आणि माझी जी मशीन आहे that is Hummer chute paramotor, हे आम्ही बाजूबाजूला बसून त्याच्यामधनं फ्लाय केलं आणि वरती जाऊन शीतलनं त्याच्यामधनं एक्झिट घेऊन जम्प केली. चार हजार फुटानंतर आम्हाला थोड्याशा टेक्निकल अडचणी जाणवायला लागल्या, कारण आमच्यावरती ढग होते, कारण आपल्याकडे लो प्रेशर बिल्ड झालेला, त्यामुळे अचानक ढग निर्मिती झाली आणि ते ढग आम्हाला सक करत होते. परंतु परमेश्वराच्या आशीर्वादाने आणि आमचं एक ध्येय होतं ते या महिला दिनी आपल्याला हे जम्प सक्सेसफुली करायची आहे आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद करायची आहे.
हम्म.
तर या ध्येयाने आणि या चिकाटीने आम्ही पाच हजार फुटापर्यंत गेलो, पुणे शहराचा नजारा पाहिला आणि एक्झिट केली.
अ, खूप आनंद आहे ॲक्च्युली. आज अ, आज हे रेकॉर्डसाठी चार वर्ष थांबले होते आणि चार वर्षानंतर मला एक अ, ही अपॉर्च्युनिटी मिळाली आणि पाच हजार फुट वर- फुटावरती जाऊन म्हणजे रात्री ही जम्प नाईट जम्प करू शकले. I am very happy. माझ्याकडे वर्ड्स कमी पडत आहेत एक्सप्रेस करायला, कारण अ, ही अपॉर्च्युनिटी ग्रॅब करता आली मला because of Vijay Sethi sir आणि त्यांनी पॅरामोटर फ्लाय केलं म्हणून, आणि व्हेरी हॅपी, खूप खूप भारी वाटतंय. <laughs>